Maharashtra मध्ये अनेक दिवसापासून बाजारामधील खरेदी विक्री हे बंद झाली आहे आणि असे अनेक प्रश्न घेऊन आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना भेटण्यासाठी शेतकरी असतील, व्यापारी असतील हे भेटण्यासाठी आले होते. त्यांना एक निवेदन दिलेत. काय त्यांची मागणी होती, कशासाठी ते लोक भेटले होते?
Maharashtra त सध्या बैल बाजार बंद आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना बैलाची विक्री करायला प्रचंड मोठ्या अडचणी येत आहेत. असं आहे की <clears throat> एखादा बैल जेव्हा म्हातारा होतो, वयस्कर होतो, भाकड होतो किंवा त्याचा पाय तुटतो किंवा तो आजारी पडतो, तो बसून जातो, उठूच शकत नाही, अशा बैलाची विक्री शेतकरी साधारणतः बाजारात करतात आणि त्यातून आलेल्या पैशामध्ये नवा बैल घेतात किंवा बैलजोडी घेतात. असा हा आर्थिक देवाणघेवी देवाणघेवाणीचा भाग आहे. याच्यावर शेतकऱ्याचं अर्थकारण अवलंबून आहे. आता बैल बाजार बंद असल्यामुळे शेतकऱ्यांनी बैल विकायचे कुठं? या भाकड बैलांचा सांभाळ कोण कोण करणार? आता एक तर आम्हाला घरात माणसं आजारी पडलं तर मेडिकलमधून अर्धा औषध आणावं लागतं, अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे घरातल्या माणसांचा सांभाळ करणं मुश्किल आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, सगळ्या बाजूने शेतकरी अडचणीत आहे. त्यात पुन्हा ही भाकड बैलं सांभाळायची म्हणजे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण खूप मोठा आहे, कारण माणसा इतकाच खर्च त्या भाकड बैलाचा होतो, किंबहुना जास्त होतो. त्यामुळे हे बैल बाजार बंद झाल्यामुळे शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे. सरकारने तातडीनं कुरेशी समाजाची जी काय मागणी असेल किंवा व्यापाऱ्यांची जी काय मागणी असेल बैल व्यापाऱ्यांची, या अनुषंगानं त्याच्यावर चर्चा करून तोडगा काढला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि शेतकऱ्याला या, या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा जो अडचणीचा विषय आहे याच्यातून सरकारनं मार्ग काढला पाहिजे, नाहीतर आमचे भाकड बैल किंवा आजारी पडलेले बैल सांभाळण्याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे.
आता सध्या एकीकडे बघायचं म्हणलं तर हे जे जनावरं जे खरेदी करत आहे ते खरेदी केल्यानंतर ते अवैधरित्या काही संघटना असतील, काही हे असतील, त्यांना ते त्रास देत आहे असं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं.
नाही, काय आहे, गोवंश हत्याबंदी कायद्याचा दुरुपयोग अनेक काही ठिकाणी केला जातो आहे. काही ठिकाणी हमले करणं, दहशती माजवणं, इवन शेतकरीसुद्धा जेव्हा बैलं घेऊन जातात मार्केटमध्ये तेव्हा त्यांच्या गाड्या अडवणं. तर मला असं वाटतं की हा अधिकार शासनाने पोलिसांना दिलेला आहे किंवा ज्यांना हा अधिकार दिला त्यांनी हे केलं पाहिजे. याचा काय होतं की गैरफायदा घेणारे अनेक मंडळी आहे, त्यामुळं या बाबतीमध्ये सरकारनं पुनर्विचार करावा. आणि <clears throat> गाईच्या बाबतीत तर या कायद्याच्या बाबतीत आमचं समर्थनच आहे, गाय आमची माता आहे, त्यामुळं गाईची कत्तल होणं या भूमिकेचे आम्ही पण आहोत. परंतु बैलांच्या बाबतीतला निर्णय आणि हे जे मध्ये मध्ये गाड्या अडवणं किंवा दहशती करणं, मध्येच कुणाला तर रस्त्यावर अडवणं, याच्यामध्ये लुटमारीचे प्रकार पण मोठ्या मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी होत आहेत. त्यामुळं सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे अशी आमची सरकारला विनंती.
नक्कीच हे अनेक ठिकाणी जे गाड्या अडवणं हे जे प्रकार आहे ते कुठं ना कुठं थांबावे अशी भूमिका आता रविकांत तुपकर यांची असले आहे. Asif Patel, news state Maharashtra, Latur.